आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
उमदी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक संदीप कांबळे यांचा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेतर्फे सत्कार. उमदी पोलीस तालुका जत येथील पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत असणारे संदीप कांबळे यांचा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष काटे, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप कुमार हिंदुस्तानी, तालुका कार्याध्यक्ष अण्णासाहेब कसबे यांच्या हस्ते पुष्पहार व गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उमदी पोलीस स्टेशनचे कारभार घेण्यापूर्वी जत तालुक्यातील सीमावर्ती भागात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे, तस्करी, गुंडगिरी व सामान्य जनतेवर अन्याय होत होता. सध्या शांतता व सुव्यवस्था नांदत आहे. सध्या उमदी पोलीस स्टेशन अखत्यारीतील सर्व गावांमध्ये शांतता व सलोखा राखण्याचे कार्य पोलीस उपनिरीक्षक संदीप कांबळे करत आहेत. प्रशासन उत्कृष्टपणे चालवले जात असल्याचे जनतेतून बोलले जात आहे. तसेच करजगी तालुका जत येथील अत्याचारित पीडित बालिकेच्या खुनातील आरोपीला ताबडतोब शितापीने जागेवर पकडून बालिकेला न्याय देण्यासाठी आरोपीला कडक शासन होण्यासाठी प्रयत्नशील असणाऱ्या कर्तव्यदक्ष अधिकारी संदीप कांबळे यांचा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेकडून सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. हा कार्यक्रम उमदी पोलीस स्टेशन येथे पार पडला.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.